आपल्याकडून फक्त राजकीय कारवाया होतात निवडणुकीसाठी म्हणून. तसंच एक ऑपरेशन सिंदूर झालं आणि ऑपरेशन सिंदूर आजही त्याचा राजकीय प्रचार सुरू आहे. ऑपरेशन सिंदूरकडे तुम्ही तुम्ही ऑपरेशन सिंदूरला पाठिंबा दिलाय, पण ऑपरेशन सिंदूर हे पाकिस्तानला जमीनदोस्त करण्यासाठी करतोय आणि आता पाकिस्तानचं कंबरडं मोडूनच भारतीय सैन्य माघार घेईल
हो, अशी परिस्थिती तिकडे होती, अशा सगळ्या बातम्या आल्या होत्या आणि येत होत्या.
होती. मग आता काय?
आणि म्हणजे एक तर का क्षण असा आला होता की बस आता उद्या आपलं स्वप्न पूर्ण होतंय, पाकिस्तान हा आपण मोडून टाकतोय.
हम्म
जसं त्यावेळेला इंदिराजींनी बांगलादेश एक पाकिस्तानपासून तोडला, तसं पाकिस्तानचे आपण तुकडे करणार, अशी परिस्थिती निर्माण झाले. म्हणजे कराचीवरती हल्ला झाला, रावळपिंडीवर झाला, लाहोरवरती झाला, ह्या सगळ्या बातम्याहून साहजिकच आहे आपण सगळे आनंदात होतो की अरे यांना धडा शिकवतोय. असं मग नेमकं काय घडलंय ते गुलदस्त्यात आहे की सैन्याचे पाय तुम्ही का ओढलेत? सैन्य तर पराक्रमाची शर्थ करून घुसलं होतं आणि आजही आपले सैन्य हे भीमपराक्रमी आहे, मग त्यांच्या क्षमतेबद्दल कोणाच्या स्वप्नात सुद्धा शंका येणार नाही.
ते बरोबर आहे, पण आपले प्र आपले प्रधानमंत्री सुद्धा शूर आहेत, त्यांची छप्पन इंचाची छाती आहे असं ते म्हणतात, नेहमी त्यांचे भक्त म्हणतात.
पण त्यांना थांबवलं का गेलं मग? नाही, आता त्याच्यात एक गोष्ट अशी आहे की अमेरिकेच्या अध्य अमेरिकेचे अध्यक्ष वारंवार सांगतायत की मी युद्ध थांबवलं, मी युद्ध थांबवलं, मी युद्ध थांबवलं.
आता आतापर्यंत त्यांनी सत्तावीस वेळा सांगितलं.
मग नेमकं काय? आणि त्यांनी सांगून त्यांनी जर सांगितलं असेल तर आत्तापर्यंत म्हणजे आपले आत्ताचे पंतप्रधान आणि आत्ताचे अमेरिकेचे अध्यक्ष यांच्या अगदी ट्रम्प म्हणाल तसं हजारो वर्ष नाही पण गेले अनेक वर्षापासून हा प्रश्न धुमसतोय.
भा
काश्मीरचा धुमसतोय, पाकिस्तानचा धुमसतोय. पाकिस्तान आपल्याकडे अतिरेकी पाठवत आहेत, त्यांनी पेलगाममध्ये हल्ला करवला, तरी देखील आता तुम्ही त्यांच्याबरोबर पुन्हा खेळ खेळणार ते झालं. म्हणजे इकडे लोकांच्या जीवाशी खेळवतोय, सैन्यांच्या सैनिकांच्या जीवाशी खेळवतोय आणि तुम्ही मात्र तुमची ती काय डिप्लोमसी वगैरे करताय तिकडे खेळ करून खेळताय. म्हणजे नेमकं तुमचं काय? दुबईत जाऊन तुम्ही पाकिस्तानबरोबरचे क्रिकेट मॅच एन्जॉय करताय, तुमची मुलं इकडे जवानांची जवान मरतायत, तिकडे शेतकऱ्यांची मुलं जवान बनून जात आहेत किंवा जे आपले नागरिक आहेत ते तिकडे त्यांचीच मुलं ती जात आहेत, आपल्याच समाजातली मुलं आहेत ती, त्यांच्या जीवाशी खेळतोय आणि तिकडे मस्तपैकी दुबईत जाऊन क्रिकेट मॅच तिकडे एन्जॉय करतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.